नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. आज वास्तूनुसार परत पुन्हा एकदा आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. आपल्याला असं होतं ना की आपल्याकडे भरपूर वैभव्य असतं, यश कीर्ती असतं, पण अचानक कुठेतरी अलक्ष्मीचा वास घरामध्ये होतो, तो रुतबा चालला जातो, जेवढा मान सन्मान पाहिजे तो राहत नाही. असं म्हणा की तुम्ही जिथेही गेले तिथे तुम्हाला अपयश मिळतं, लोकांच्या मुखामधनं तुमच्याविषयी निगेटिव्हिटी निघतं. आपण असं म्हणतो ना, माझ्या पाठीमागे कोणीतरी मला काहीतरी म्हणत आहे, त्यांचा औरा फील्ड तुमच्यापर्यंत येतो. मग आपल्या घरामध्ये दरिद्रता येणे, आपल्या घराच्या खूप चांगल्या संसाराला कोणाची तरी दृष्ट लागणे. आणि lakshmi माता कशी आहे की ही चंचल आहे, आली आणि गेली. मग आपल्यासोबत नेहमीच चालू असतं की जो आपल्याला जो रुतबा पाहिजे असतो तो आपण मिळवण्यासाठी भरपूर प्रयत्न करत आहे. या आपली फॅक्टरी म्हणा, शॉप म्हणा, ते बंद पडलं आहे, कस्टमर येत नाही. मग अशा वेळेस काय करायला पाहिजे? अशा वेळेस आपल्याला गजलक्ष्मीची स्थापना आपल्या घरामध्ये, आपल्या शॉप, फॅक्टरीमध्ये करायला पाहिजे. आता गजलक्ष्मी काय? गजलक्ष्मी म्हणजे साक्षात lakshmi माता कमळावरती विराजमान आहे आणि ऐरावत, ऐरावत म्हणजे हत्ती, हत्ती त्यांचा अभिषेक करत आहे. ज्या टाइमला lakshmi माता वैकुंठामधनं धरतीवरती आली होती तर ती रुद्र अवतारमध्ये आली होती. जसं असं म्हणा की त्यांनी विष्णू भगवानांना म्हटलं होतं की मला आता तुमची काहीच गरज नाही, पण विष्णू भगवानांना माहिती होतं की आपण जर पालनहर्ता आहे तर आपल्याला चालनहर्ता लक्ष्मीची गरज आहे. सृष्टी कशी चालेल ना, सुख समृद्धी वैभव लक्ष्मीकडनं येतो, पैसा लक्ष्मीकडनं येतो, मग पैसा तर सगळ्यांनाच हवा असतो. मग विष्णू भगवानांनी विचार केला की हिला कसं मनवायचं, हिला कसं खुश करायचं. त्या टाइमला दोन्ही ऐरावत, मेल आणि फिमेल, ही जोडी गजलक्ष्मीच्या रूपामध्ये बसलेल्या लक्ष्मीचा अभिषेक करतात. तुम्ही फोटो बघितला असेल की खूप वेळा lakshmi माता बसलेली आहे आणि हत्तींचे फोटो आहे. ते हत्ती का अभिषेक करतात खूप जणांना प्रश्न पडत असेल. ते lakshmi मातेचा अभिषेक करून lakshmi मातेला सांगत आहे की आमचं गेलेलं वैभव ऐश्वर्य आम्हाला मिळू दे. म्हणून जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये हे जोडी ठेवायला सुरुवात करता ते खूप चांगलं काम करतं. जसं आजचा शुक्रवार आहे आणि माझं वैभव लक्ष्मीचं व्रत सुद्धा चालू आहे, तर माझ्या मुखामध्ये नेहमी चालू होतं की मला माझ्या घरामध्ये ही जोडी आणायची आहे, देवघरामध्ये ठेवायची आहे. माझ्या कारण क्लायंट येतात, येणं जाणं, मी लोकांचं Vastu करते, मला लोकांच्या घरामध्ये Prosperity आणायची आहे. म्हणून हत्ती कसे असतात, बलवान असतात, त्यांच्यामध्ये ताकद असते, शक्ती असते आणि शांतता सुद्धा आहे. गणपती बाप्पांचं मुख जे आहे ते हत्तीचंच आहे, म्हणून बुद्धीचे पण देवता आहेत. आणि जेव्हा तुम्ही यांना ठेवता लक्ष्मीच्या रूपामध्ये, साक्षात Prosperity आपल्याला देतात. आता हे कुठे ठेवायचं आणि कसं? सगळ्यात आधी तुमचं शॉप असेल, फॅक्टरी असेल, तुमचं ऑफिस टेबल असेल तर उत्तर दिशेला ठेवा. आणि जेव्हा तुमचं उठक बैठकचं काम आहे, जसं दुकानामध्ये येणे आणि जाणे असे गिऱ्हाईक येतात, तिथे वर असलेली सोंडवाले चालतात, पण घरामध्ये जर आपल्याला ठेवायची आहे हत्ती म्हणजे गजलक्ष्मी, तर त्यांची सोंड कधीही खाली असावी. आणि असे हत्ती तुम्हाला इझिली मार्केटला मिळतात. तुम्ही चांदीचे, तांब्याचे, जसं माझ्याकडे हे म्हणजे सिल्वरमध्ये आहे, पण त्यांना मी कोटिंग केलेलं आहे, वरनं कलर केला आहे, जसा ग्रीन आणि रेड कलर आहे, Prosperity चा आहे, बंडल्सचा आहे. तर हे जे मेल आणि फिमेलचे जे जोडपं आहे हे तुम्हाला माझ्याकडनं सुद्धा मिळेल. मी सिद्धीनुसार देत असते सगळ्यांना. आणि मी आज जसं माझ्या घरात आज शुक्रवार दिवशी मी स्थापना केली, खूप चांगला दिवस आहे, लक्ष्मीचा दिवस आहे आणि असं म्हणा की आज माझं व्रत सुद्धा आहे, तर या दिवशी मला हे खूप सुंदर असे हे जोडपं मिळालेलं आहे. मी यांची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, ते पण आपल्यासोबत थोडंसं शेअर करणार आहे.
ओम श्रीम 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 ओम महालक्ष्म्यै नमः. ओम महालक्ष्म्यै नमः. ओम विष्णुप्रियाय नमः. ओम ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम.
जर तुम्हाला जसा पाहिजे तसा मान सन्मान मिळत नाही, पैसा मिळत नाही, घरामध्ये चातुर्यता नाही आहे लेकरांमध्ये, तर आजच यांची स्थापना करा आणि खूप चांगला रिझल्ट बघा.